मनखेडी बुद्रुक येथे बिबट्याने केले दोन शेळी फस्त, नागरिकात भीतीचे वातावरण. अक्राणी तालुक्यातील मनखेडी बुद्रुक येथे बारीपाड्यातील विक्रम गोट्या पावरा यांच्या घरात घुसून तीन शेळीवर हल्ला केला असून दोन शेळी फस्त केल्या व एक शेळी जखमी आहे. सविस्तर वृत्त असे की विक्रम गोट्या पावरा यांच्या घरात बांधलेली शेळी पहाटेच्या दरम्यान बिबट्याने घरात घुसून शेळीवर हल्ला केला व शेळी घरातून बाहेर काढून लांब नेले. त्यात दोन शेळी फस्त झाल्या व एक शेळी जखमी आहेत. त्यामुळे मनखेडी बुद्रुक ग्रामस्थात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात वन विभागाला कळवले असून त्वरित पंचनामे करून भरपाई देण्यात यावी अशी मागणी विक्रम गोट्या पावरा यांनी केली आहे. SATPUDA NEWS VAHINI, Mankhedi.
माझं नाव पावरा विक्रम गोट्या, मुक्काम मनखेडी बुद्रुक, पोस्ट राडकिलाम, तालुका जळगाव, जिल्हा नंदुरबार. या रात्री सुमारे 2:30 ते 3 वाजेच्या दरम्यान रात्री कसला आवाज येत होता म्हणून आम्ही उठून बघितलं खिडकीतून, तेव्हा वाघ दिसला. तिथून आम्ही घराकडनं आलो. मोठ्या घरं झोपत असल्याने आम्हाला काय ठाऊक दिसत नव्हतं म्हणून खिडकीजवळ बघितलं. आल्यावर दार उघडताच तो वाघ पडून गेला आणि थोड्या थोड्या टायमाने एक बकरीला तपास दिसत नव्हती म्हणून जवळपास घराच्या शेजारी एक बकरी दिसली.